ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अर्जुनाचा विषाद भाग चौथा. ओव्या आहेत 207 ते 211 आणि गीतेचे श्लोक आहेत 31 आणि 32. अर्जुनाला स्वजनांच्या मायेने घेरले व त्याला हे युद्ध करू नये असे वाटू लागले. आता युद्ध न करण्याची कारणे तो श्रीकृष्णांना सांगत आहे. श्लोक 31. निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव, न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजन माहवे. हे केशवा, मला विपरीत लक्षणे दिसत आहेत. युद्धामध्ये स्वजनांना मारले असता कोणतेही श्रेय प्राप्त होईल असे मला दिसत नाही. श्लोक 32. न कांक्षे विजयम कृष्ण न च राज्यम सुखानि च, किम नो राज्येन गोविंद किम भोगैर्जीवितेन वा. कृष्णा, मला विजयाची इच्छा नाही, राज्याची नाही, सुखाचीही नाही. हे गोविंद, आम्हाला राज्य मिळून काय उपयोग, सुखोपभोग मिळून काय उपयोग, किंबहुना आम्हाला जगून तरी काय उपयोग.
या कौरवा जरी वधावे तरी युधिष्ठिराधिक का न वधावे, हे येर येर आघवे गोत्रज आमुचे.
या कौरवांना मारणे जर योग्य आहे तर धर्मराजाधिकांना मारण्याला काय हरकत आहे? कारण की हे सर्व आम्ही एकमेकांचे नातलगच आहोत.
म्हणून जळो हे झुंज प्रत्यया नये मज, तेणे काय काज महापापे.
याकरता आग लागो या युद्धाला, मला हे पसंत नाही. या महापापाची आम्हाला काय गरज आहे?
देवा बहुत परिपाहता एथ बोखटे होईल झुंजता, वर काही चुकविता लाभू आथी.
देवा, अनेक दृष्टीने विचार केला असता असे वाटते की यावेळी युद्ध केले तर त्याचा परिणाम वाईट होईल, पण ते जर टाळले तर काही लाभ म्हणजे कल्याण होईल.
तया विजय वृत्ती काही मज सर्वथा काज नाही, एथ राज्य तरी काही हे पाहुनिया.
त्या विजयाच्या इच्छेशी मला काहीच कर्तव्य नाही. अशा रीतीने मिळवलेले राज्य तरी आपल्याला काय करायचे आहे?
या सकळा वधावे मगचे भोग भोगावे, ते जळोत आघवे पार्थू म्हणे.
अर्जुन म्हणाला, या सर्वांना मारून जे भोग भोगायचे त्या सगळ्यांना आग लागो. गीतेमधील अर्जुनाला युद्धाची विपरीत लक्षणे म्हणजे युद्धाचे होणारे घोर परिणाम दिसत आहेत. त्यामुळे हे युद्ध श्रेयाची प्राप्ती करून देईल असं त्याला वाटत नाही. म्हणून तो श्रीकृष्णांना म्हणत आहे की मला विजय नको, राज्य नको किंवा सुखही नको. हे भोग जर नातलगांना मारून मिळणार असतील तर ते काय कामाचे? ज्ञानदेवांचे गीतेवरील भाष्य हे प्रतिपद म्हणजे गीतेतील प्रत्येक पदाचे स्पष्टीकरण करणारे भाष्य नाही.
त्यामुळे 31व्या श्लोकात युद्धाची जी विपरीत लक्षणे दिसतात असे अर्जुन सांगतो, त्यावर ज्ञानदेवांनी भाष्य केलेले नाही. त्यांच्या अर्जुनाचे अजून तापातल्या रोग्याप्रमाणे बरळणेच चालू आहे. तो म्हणतो की कौरव तरी आपले भाऊच आहेत. आता या कौरवा जरी वधावे तरी युधिष्ठिरादी का न वधावे? कौरवांना मारणं जर योग्य असेल तर युधिष्ठिरादी पांडवांना का मारू नये? ज्ञानदेवांच्या अर्जुनाला हेही कळत आहे की आपले बोलणे म्हणजे बरळणे आहे. तो म्हणतोय की होतसे वाचा बरळ, पण एकदा कौरवांच्या वधाचे पाप लागणार हा दृष्टिकोन दृढ झाल्यावर मात्र त्याची सारासार विचारशक्ती नाहीशी झाली होती. आता त्याला वैराग्य निर्माण झाले. अर्थातच हे स्मशान वैराग्य आहे. युद्ध न करण्यासाठीची श्रीकृष्णांना सांगितलेली ही कारण परंपरा आहे. युद्धामध्ये जयाची आपल्याला इच्छा नाही, किंबहुना अशा रीतीने स्वजनांना ठार मारून मिळणारे सुखोपभोग आपल्याला नकोच आहेत. मनुष्य जन्म कशासाठी? तर अंतिम श्रेय प्राप्त करण्यासाठी. पण नच श्रेयोनुपश्यामी हत्वा स्वजन माहवे. स्वजनांना ठार मारून आपल्याला कोणतीही श्रेयस्कर गोष्ट दिसत नाही. उलट इथे तर या युद्धाने पापच लागणार आहे. मग असे अनर्थकारक वागावेच कशाला, असा अर्जुनाचा सरळ सवाल आहे. युद्ध न करण्याची आणखीही कारणे तो पुढे करणार आहे, ती आपण उद्या पाहू.